नमस्कार, तर आज आपण खमंग अशी टम्म फुगलेली पुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचे पीठ चाळून घेतलं आहे आणि पिठामध्ये जे जिन्नस टाकायचे आहे ते तुम्हाला मी सांगते. 1 चमचा कस्तुरी मेथी, मीठ, साखर आणि ओवा हे नक्की टाका. यानं पुरीची टेस्ट एक नंबर होते. साखर टाकल्यामुळे पुरीचा कलर एकसारखा येतो, तर नक्की टाका. आता एक पळी भरून गरम तेलाचे मोहन टाकायचे. मोहन टाकल्यामुळे पुरीला खमंगपणा येतो, तर नक्की टाका. गरमच टाकायचे, थंड टाकू नका. मस्त तेलामध्ये पीठ चोळून घ्यायचं आणि मग घट्ट पीठ मळायचं पुरीसाठी. पीठ पातळ मळायचं नाही, पुरीला घट्टच पीठ मळायचं. घट्ट पीठ मळल्यामुळे पुरी ही तेल ओढत नाही जास्त, चांगली बनते. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. आपलं पीठ मळून झालं आहे, तुम्ही बघू शकता असं घट्टसर मळायचं, एकदम मऊ मऊ मळून झालं की थोडा तेलाचा हात लावायचा आणि नंतर झाकून ठेवून द्यायचं. आता पुरी बनवायला घेऊया. तर तेलावरच थोडंसं तेल लावायचं, पीठ लावायचं नाही, तेलावरच पुरी लाटायची, मीडियम आकाराची गोलसर लाटून घ्यायचं. लाटल्यानंतर तळायला टाकायची. तुम्ही बघू शकता जाडी जास्त ठेवायची नाही, जास्त पातळ पण करायची नाही. या साईजची पुरी लाटून घ्यायची. तुम्ही जर अशा पद्धतीनं पुरी बनवली तर तुमची ही पुरी नक्की फुगणार आणि तेल पण कमी पिणार. तर तुम्ही बघू शकता आता. आणि तेल पण चांगलं गरम पाहिजे, थंड नको. चांगलं गरम तेल असलं का ते पुरी चांगली मस्त फुगते, टम्म फुगते. तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आणि खायला तर एक नंबर लागते. बिना भाजीचीही तुम्ही ही पुरी अशीच खाऊ शकता, खूप छान बनते, एक नंबर टेस्ट येते. तर नक्की अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.